राजगड तालुक्यात मोठ्या उत्साहात शिमगोत्सव व तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावागावात होळी सण दिमाखात पार पडला. राजगड पायथा गुंजवणे येथे पर्यावरणपूरक होळी पेटवण्यात आली. यावेळी गुंजवणे गाव व किल्ले राजगडकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पालापाचोळा, प्लास्टिक बाटल्या, कागद यांची होळी रचण्यात आली. या निमित्ताने शहरामध्ये कामधंद्यासाठी गेलेल्या मोठ्या प्रमाणातील चाकरमानी आपापल्या गावाकडे 2 दिवस अगोदर आले होते. राजगड पायथा गुंजवणे येथे शिवजयंती उत्सव हा प्रत्येक वर्षी तिथीप्रमाणे साजरा करण्यात येतो. या उत्सवासाठी तालुक्यातील स्थानिक नागरिक व महाराष्ट्रातील अनेक शिवभक्त येतात. खास करून या शिवजयंतीमध्ये महिलांचा सहभाग अधिक प्रमाणात असतो. पालखीचा मान सुद्धा महिलांना दिला जातो. या महिला स्वतः पालखी खांद्यावर घेऊन वाजत गाजत नाचत कार्यक्रम स्थळी जातात. यावेळी गुंजवणी गावचे पोलीस पाटील बाळासाहेब रसाळ, वैशाली बांदल, मनीषा बांदल, रुपाली बांदल, रेश्मा रसाळ, गौरी कुडचे, यशल खानविलकर, वळसे पाटील, मानसी बांदल, वल्लरी बांदल, नितीन रसाळ, दिलीप शिळीमकर, नारायण रसाळ, प्रणव खानविलकर, महेश बांदल, शेखर लिमन, विलास लिमन, नंदा लिमन, सुमन लिमन, स्वर बांदल, पप्पू भिलारे, अंकुश रसाळ, चंद्रकांत दर्डिये, संजय रसाळ, धर्मेंद्र रसाळ, संजय हरपुडे, संतोष भिलारे, तनुजा लिमन आदी शिवप्रेमींनी मोठ्या उत्साहात पालखीची मिरवणूक पार पाडली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार डी.के. वळसे पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी शिवचरित्रावर आपली मते व्यक्त केली. राजगड तालुक्यातील सर्व माजी सैनिक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शालेय विद्यार्थी व मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी यावेळी उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.